नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. उद्या आहे गुढीपाडवा. तो सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि आज आपण घरच्या घरी दही लावून श्रीखंड कसं बनवायचं ते बघणार आहोत. हे बघा, हे इथं मी दीड लिटर दूध घेतलेलं आहे. ते चांगलं गरम करून उकळून ते आता बॉडी टेम्परेचर इतकं गार करून घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये ताक किती घालायचं ते बघूया. तर हे दूध साधारण एवढे सहा ग्लास आहे. मग एका ग्लासाला अर्धा चमचा ताक एवढंही आपल्याला विरजण घालायचं आहे. म्हणजे आपल्याला सहा ग्लासला तीन चमचे एवढं विरजण घालायचं आहे. आता हे मी विरजण घालते, एक दोन आणि साधारण तीन एवढं विरजण घालायचं आहे. आणि आता हे चांगलं ढवळून असं ढवळून ठेवायचं आहे. आता हे दही साधारण आठ तासांनी छान याचं दही लागेल. मग ह्याचा चक्का कसा करायचा हे मी नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आता आठ नऊ तासानंतर साधारण इतकं छान घट्ट दही लागलेलं आहे. आता हे मी काय करणार, हे दही मी या पातळ फडक्यात बांधून बांधून ठेवणार. ह्याच्यातलं सगळं पाणी निघून गेलं की चक्का तयार होतो. हे बघा, हे आपण काल जे दही लावलं होतं त्याचं सगळं पाणी निघून जाऊन हा असा चक्का तयार झालेला आहे. हा चक्का मी आता ह्याच्यात घालते. बघा, हा असा चक्का तयार झालाय. हा तर चक्का जरी थोडा दिसत असला तरी ह्याच्यात एवढी दुप्पट ह्याच्या दुप्पट साखर येणार आहे, त्यामुळे भरून श्रीखंड होणार आहे. हे बघा, हा आपला चक्का आणि हा साधारण तीन वाट्या आहे आणि अडीच वाट्या साखर घेतली मी. हे प्रत्येकाला पाहिजे तसं कमी जास्त गोड आपण करू शकतो. आता मी हा चक्का आणि ही साखर हे मी ह्याच्यात घालून मिक्स करून घेणार आहे गाळून. असं थोडं थोडं घालून घ्यायचं, थोडं थोडं मिक्स करायचं.
पिठी साखर नाही घ्यायची याला, याला साधी साखरच घ्यायची आणि असं सगळं मिक्स करून असं गाळून घ्यायचं, म्हणजे छान मऊ होतं श्रीखंड आणि साखर त्याच्यामध्ये विरघळते. असं करून घ्यायचं आहे. याला साधारण एक दहा पंधरा मिनटं लागतील. हे असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे मी सगळं असं चाळणीतून काढून घेतलंय या ठिकाणी. आता ह्याच्यामध्ये आपण जायफळ पावडर, जायफळ पावडर, त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे तुम्ही घालाल ते, आपण जे घालू ते आपल्याला आवडतील ते, आणि कलर असं घालून घेऊन मिक्स करून घेऊया. कलर थोडा थोडा ॲड करायचा, कारण नाहीतर मग खूप डार्क होतं श्रीखंड. असं हे सगळं मिक्स करून घेतलं की आपलं श्रीखंड तयार. हे बेसिक श्रीखंड झालं आपलं. ह्याच्यामध्ये तुम्ही नंतर फ्रूट्स ॲड करू शकता, म्हणजे फ्रूटखंड झालं. त्यानंतर मँगो पल्प ॲड करू शकता, म्हणजे मग मँगो श्रीखंड झालं. आणि हे माझं ब्रेस बेसिक श्रीखंड मी तुम्हाला दाखवलं आहे. हे बघा, हे आपलं श्रीखंड आता तयार झालं आहे, छान स्मूथ झालं एकदम. आणि हे दीड लिटर दुधापासून आपलं एवढं श्रीखंड तयार झालं आहे. हे आपल्याला घरात पाच ते सहा जणांना पुरू शकतं. आणि हे आता जसं दाखवलं आहे तसं तुम्ही घरात करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.